T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांचा पंधरा जानेवारीला वाढदिवस असतो, परंतु यंदा तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असल्यानं कोणीही बॅनर लावू नये. वाढदिवसाच्या निमित्तानं होणारा खर्च टाळून कार्यकर्त्यांनी हे पैसे तालुक्यात चारा वाटप करावा, असं आवाहन हवेली पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी केले होते. लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमदारांच्या सासवड निवासस्थानी आज हवेली आणि पुरंदर तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि संचालक मंडळ, विविध राजकीय प्रश्नांची नेते मंडळींनी आज लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव केलाय. सासवडमध्ये आमदार संजय जगताप यांनी आलेल्या सर्व पदाधिकारी आणि पुरंदर हवेलीतील जनतेच्या दिवसभर शुभेच्छा स्वीकारल्या. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशीच आमदार संजय जगताप यांचा वाढदिवस आल्यानं वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि मकर संक्रांतीचे तिळगुळ देण्यासाठी पुरंदर हवेलीतील सर्वसामान्य नागरिकांनी सासवड येथे प्रचंड गर्दी केली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.